तर नमस्कार मंडळी, मी तुमचा माणूस महेश. तर आज मी डेअरीला दूध घालून गावात चाललो होतो. कारण काय गाव कशामुळे गावात चाललो होते तुम्ही पुढं बघा. मग काय चिखल झालं होतं काल पाऊस झाल्यामुळे. मग चाललो होतो मी गावात. आम्ही नवीन बोर मारलेलो होतो ना, मग त्या बोरची शांती करायला पाहिजे की. मग मी थेट अमोगसिद्धाच्या देवळात गेलो आणि नैवेद्य दाखवण्यासाठी पिशवीतलं नैवेद्य उघडलो आणि दाखवलो. मग सगळं बांधून पिशवीत ठेवलो. मग काय आपल्या मंगळाचा बाजार पण मस्त सकाळ सकाळी बाजार भरलेला होता. मग नैवेद्य दाखवून मी बाजार करू लागलो. थोडं थोडं बाजार होतं, टमाटे वगैरे. मग थेट बाजार घेऊन मी निघालो घरला. हे काल रात्री 11 वाजता पाऊस झाल्यामुळे शेतात पाणी थांबल्यामुळे बघा कसं झालं. मी किटली अडकवलो, डेअरीत ठेवलो होतो ना. मग काय कॅनलवर जाताच चिखल अडकलं बघा. असंच असतंय शेतकऱ्याचं. शेताकडं शेतकऱ्याचं काय, गावाकडंच असं असतंय. मग ते सगळं चिखल काढून मी निघालो घराकडे. हे बघा आमच्या घरचा रस्ता कसा आहे. मग मग काय घरी गेलो आणि हे बघा मी ते गाजरगवत लावलेलो, कारण तिथं सगळं पाणी थांबलं गेलं. मग मी बोरला पाया पडलो आणि मी जेवण करून थेट गेलो कटिंगच्या दुकानात.
दुकानात जास्त काय गर्दी नव्हती, एकच माणूस होता, तो पण कटिंग करायला होता. मग त्याच्यानंतर मीच होतो. तुम्ही हे दुकान ओळखतच असेल, तेलगावमधील फेमस कटिंगचं दुकान आहे. मग मी कटिंग करतो तोवर
मग जाता जाता व्हिडिओला लाईक आणि फॉलो करा.